नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज नवोदयची परीक्षा झालेली आहे आणि आपण सर्वांनी अतिशय छान पद्धतीने ते पेपर सोडवलेले आहेत. चला तर मग पाहूयात की कुठल्या प्रश्नाचं कुठलं उत्तर आहे आणि तुमचे त्या ऐंशी प्रश्नापैकी किती उत्तर बरोबर आलेले आहेत. ओके, तर माझ्याकडे जे सेट उपलब्ध झालेला आहे तो मी या ठिकाणी सोडवून दाखवतोय. तुमच्याकडे एखादा वेगळा सेट असेल तरी देखील प्रश्न सारखेच असणार आहेत, फक्त प्रश्नांचा जो क्रम आहे तो मागे पुढे असणार आहे. त्याच्यामुळं प्रश्न पहा आणि प्रश्नांच्या उत्तराची खात्री करून घ्या. चला सुरुवात करूयात. आपण पहिला जो विषय आहे म्हणजेच मानसिक क्षमता चाचणी. मानसिक क्षमता चाचणीचा पहिला प्रश्न आपण या ठिकाणी सोडवतोय. पहा काय करायचं आहे तर वेगळी आकृती शोधायचं आहे, बरोबर आहे. आता वेगळी आकृती ती चार आकृत्या तुम्हाला दिलेल्या आहेत. पहिल्या आकृत्यामध्ये जर बघितलं इथं तीन रेषा आहेत, इथं तीन रेषा आहेत, इथं दोन रेषा आहेत, इथं दोन रेषा आहेत, इथं तीन रेषा आहेत, पण इथं दोन रेषा आहेत. म्हणजे उभ्या रेषा आणि आडव्या रेषा यांची संख्या सारखी आहे. फक्त ऑप्शन नंबर सी असा आहे ज्यामध्ये उभ्या तीन रेषा आहेत आणि आडव्या दोन रेषा आहेत, म्हणजे आपला उत्तर काय आहे ऑप्शन नंबर सी. ठीक आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पहा. दुसरा प्रश्न जर आपण बघितला तर अशा प्रकारे उजवीकडे ॲरो आहे आणि हे त्याच्या उलट बाजूला एक टिंब आहे. आकृती घड्याळाच्या दिशेनं फिरत आहे बघा, घड्याळाच्या दिशेनं फिरत आहे आणि बाण आणि ते टिंब जे आहे रंगवलेलं दोन्हीची दिशा वेगळी आहे, एक खाली झालं तर एक वर आहे. मग परत घड्याळाच्या दिशेनं फिरलं, परत घड्याळाच्या दिशेनं फिरलं. पण या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी गोल आपल्याला हवं होतं पण इथं आलेलं आहे, म्हणजे वेगळी आकृती कोणती आहे ऑप्शन नंबर डी, म्हणजे दुसऱ्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न आपल्या समोर आहे. बघा आकृतीच्या मध्ये ए मध्ये एक चौकोन आहे, त्याचे चार समान भाग आहेत. सी मध्ये चौकोन आहे, त्याचे चार समान भाग आहेत. डी मध्ये देखील चौकोन आहेत, त्याचे चार समान भाग आहेत. फक्त ऑप्शन नंबर जर आपण बघितलं तर ऑप्शन नंबर बी आहे ज्यामध्ये जास्त भाग केलेले आहेत त्या चौकोनाचे, म्हणजे प्रश्न क्रमांक तिसऱ्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. त्याच्यानंतर पुढची आकृती जर बघितली आपण तर बघा या ठिकाणी खालच्या बाजूला एक चौकोनाचा म्हणजे वर्तुळाचा एक भाग केलेला आहे आणि आतल्या बाजूला जर रंगवले, तीच आकृती उलट झाली, म्हणजे खालचा भाग वरच्या भागात गेला, इकडे डाव्या भागात आहे आणि इकडे उजव्या भागात आहे, असं काहीसं आहे. पण जर आपण बघितलं त्या वर्तुळाचा हा जो भाग आहे हा या तिन्ही ए बी सी मध्ये सारखा आहे आणि डी मध्ये मात्र तशा प्रकारचा नाही. वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून पाहिजे होता पण तो नाही, म्हणजे चौथ्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी. तर अशा प्रकारे हे झालं पहिल्या भागावरचे चार प्रश्न. आता झाला भाग दोन, त्याच्यातला पाचवा प्रश्न आहे.
पाहूयात आता इथं काय करायचं आपल्याला बघा, प्रश्न आकृतीशी समान अशा आकृतीची म्हणजे समान आकृती आपल्याला या ठिकाणी शोधायची आहे. मग आता समान आकृती ही प्रश्न आकृती आहे आणि अशीच आकृती आपल्याला इथं शोधायची आहे. मग अशीच आकृती कुठं आहे? ऑप्शन नंबर बी मध्ये एक दिसत आहे, बी मध्येच आहे, म्हणजे इथं काही कन्फ्युजन नाही, तशा प्रकारची आकृती फक्त बी मध्येच आहे. त्यानंतर जर बघितलं तर सहावा प्रश्न आहे. सहाव्या प्रश्नामध्ये एकीकडे बाण आहे आणि बाणाचा डाव्या बाजूला आहे, बरोबर आहे. मग कुठं आहे डाव्या बाजूला असलेली आकृती? ऑप्शन नंबर डी मध्ये. सी म ए मध्ये पण आहे, पण दोन्ही बाजूला बाणाचं चिन्ह आहे, पण इथं खालच्या बाजूला बाणाचं चिन्ह नाही, म्हणून ऑप्शन नंबर डी. सहाव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी. त्याच्यानंतर सातवा. आता सातव्यामध्ये रंगवलेलं, इथं रंगवले दिलं, रंगवलेला तर विषयच नाही, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर सी कडे पाहायचं देखील नाही. खालच्या बाजूला इकडे एक आणि इकडे एक असे दोन भाग आहेत, ऑप्शन नंबर ए मध्ये आहे आणि ऑप्शन नंबर डी मध्ये आहे, पण ऑप्शन नंबर ए मध्ये काही एक्स्ट्रा भाग आहेत, ते आपल्याला धरायचे नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी. त्याच्यानंतर आहे प्रश्न आठवा. प्रश्न आठवामध्ये बघितलं तर बघा खालच्या बाजूला दोन भाग आहेत, हा एक भाग, हा एक भाग, अशा प्रकारचे भाग असणारी आकृती एकतर ऑप्शन नंबर बी मध्ये आहे आणि ऑप्शन नंबर डी मध्ये आहे. पण हा इथं रेस जर बघितली, एक वरच्या बाजूला आहे आणि एक खालच्या बाजूला आहे, आणि तशी आकृती ऑप्शन नंबर बी मध्ये आहे. ओके, तर हा झाला भाग दुसरा. त्याच्यानंतर येतो प्रश्न भाग तिसरा. आता याच्यामध्ये काय करायचंय तर प्रश्न आकृतीच्या संरचनेत आढळणारे असे प्रश्न आकृतीच्या लुप्त भाग शोधायचा आहे. म्हणजे तीन भाग दिलेत आकृतीचे आणि एक भाग आपल्याला शोधायचा आहे, म्हणजे या ठिकाणचा भाग आपल्याला शोधायचा आहे. ठीक आहे, बघूयात आपण. प्रश्न आकृती तुमच्या समोर आहे. आता या ठिकाणी कुठल्या प्रकारची आकृती येईल? मग आता आकृती जर बघितली तर बघा अशा प्रकारची आकृती इथे यायला पाहिजे, जर आपण व्यवस्थित आकृतीचं निरीक्षण केलं तर. इथं गोल कुठे यायला पाहिजे, एक इथं असेल तर एक गोल इथं असायला पाहिजे, म्हणजे इथं नाही, बघा हा गोल माझा चुकला, तर इथं असायला पाहिजे, हा गोल इथं असायला पाहिजे आणि तो रंगवलेला असायला पाहिजे. आता हा वजा खालच्या बाजूला आहे, हा वजा इथं वरच्या बाजूला येईल आणि रंगवलेला भाग असेल हा, कारण रंगवलेल्या भाज्या भागाच्या उलट बाजूचा भाग रंगवलेला आहे. मालिका आकृती, अशी आकृती कुठं दिसत आहे आपल्याला? रंगवलेला भाग हा फक्त इथंच आहे बघा, ऑप्शन नंबर ए मध्ये, करेक्ट. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. त्याच्यानंतर पुढचं जर बघितलं प्रश्न दहावा, प्रश्न दहाव्यामध्ये बघा म्हणजे सेंटरपासून इकडे गेलेला आहे, हा इकडे गेला, हा त्याच्या उलट आहे, हा इकडं, म्हणजे अशा प्रकारची आकृती पाहिजे आपली या दिशेने. या दिशेने असलेली सेंटरला कुठे आहे? ऑप्शन नंबर बी मध्येच आहे फक्त, करेक्ट. प्रश्न अकरावा, त्यानंतर आता अकरावा आपल्याला आकृतीची संरचना पूर्ण करायची असेल तर आपण अशा प्रकारे जोडून घेऊ शकतो. मधल्या भागामध्ये किती आहेत? चार आहेत बघा, अशा प्रकारे चार आहेत आणि बाहेरच्या भागामध्ये किती आहेत? तीन आहेत. म्हणजे आधी एक असे रेष मारले जाते आणि तीन आहेत. मग अशा प्रकारे कुठं आहे?
ऑप्शन नंबर सी मध्ये आहे. ओके, त्याच्यानंतर प्रश्न बारावा. आता प्रश्न बाराव्यामध्ये थोडं आपण काळजीपूर्वक बघितलं पाहिजे. आता इथं बघा, या भागामध्ये हे अशा प्रकारची रेष आहे आणि मोठ्या रेषेपासून असं खाली गेले, मोठी रेष इथं आहे, मग या मोठ्या रेषेपासून आपल्याला काय केलं पाहिजे, ही एक रेष काढली पाहिजे. ठीक आहे, आणि ही रेष इथं जोडली पाहिजे. अशा प्रकारची आकृती आहे ऑप्शन नंबर डी मध्ये. बघा, लुप्त भाग जेव्हा आपण शोधतो ते अशाच प्रकारे शोधतो, म्हणजे तीन भाग दिलेत, चौथा भाग आपण तयार करून घ्यायचा त्या आकृतीमध्येच, आपल्याला बरोबर लक्षात येतं. ओके, त्याच्यानंतर आहे भाग चौथा. ओके, आता भाग चौथ्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर उजव्या बाजू दिलेल्या उत्तर आकृत्यामधून अशी आकृती शोधून काढायची आहे जी मोकळ्या सोडलेल्या प्रश्न आकृतीची जागा घेईल. म्हणजे तीन आकृत्या दिल्यात, चौथी म्हणजे क्रम पूर्ण करायचा आकृत्यांचा. ओके, मग आता तेरावा प्रश्न आहे, काय सांगतोय तेरावा प्रश्न? तेराव्या प्रश्नामध्ये आकृत्याचं निरीक्षण केलं तर आकृती अशी वळत आहे बघा, घड्याळाच्या दिशेनं, घड्याळाच्या दिशेनं काय होत आहे, वळत आहे. मग आता घड्याळाच्या दिशेनं वळत आहे म्हणजे हा जो भाग येईल आता हा इथं जाईल, इथं गेलेला ऑप्शन नंबर ए पण आहे, ऑप्शन नंबर बी पण आहे, ऑप्शन नंबर सी पण आहे. मग आता हा त्रिकोण पण बघितला पाहिजे, दोन त्रिकोण, दोन त्रिकोण आधी इथं होते, इथं आले, आता इथून इथं गेला, इथून इथं गेला, आता काय असायला पाहिजे, एक इथं असायला पाहिजे अशा प्रकारे आणि एक खालच्या बाजूला आला पाहिजे. मग खालच्या बाजूला असलेला कुठं आहे, खालच्या बाजूला इथं आहे बघा, ऑप्शन नंबर बी मध्ये आहे. या प्रश्न तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. त्याच्यानंतर आहे चौदावा प्रश्न. तर चौदावा प्रश्न जर बघितला, चौदावा प्रश्न देखील सेम घड्याळाच्या दिशेनं बदलत आहे. घड्याळाच्या दिशेनं हा जो बाण आहे तो घड्याळाच्या दिशेनं बदलत चाललाय. मग आता इथं आहे तर आता कुठं असायला पाहिजे, या ठिकाणी असायला पाहिजे बघा. घड्याळाचं कुठं आहे, मग ऑप्शन नंबर ए मध्ये आहे, फक्त ए मध्येच आहे. त्याच्यामुळं सरळ सरळ आपलं चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. ओके, त्याच्यानंतर बघा पुढचा आहे पंधरावा प्रश्न. पंधरावा प्रश्न, पंधराव्या प्रश्नामध्ये काय होते, आधी एक बाण आहे, त्याच्या खाली रेष आहे, थोडी ही रेष वाढायले आणि बाणाची दिशा बदलायले, म्हणजे बाण वाढला आणि तो उलट दिशेने झाला. त्याच्यानंतर परत थोडी रेष वाढली, आणखीन एक बाण वाढला, आता परत थोडी रेष वाढून आणखीन एक अशा प्रकारचा बाण पाहिजे. मग अशी आकृती कुठं दिसत आहे आपल्याला, ऑप्शन नंबर सी मध्ये, करेक्ट. इकडे एक बाण, नाही नाही चुकलं बघा, सी नाही बघा, म्हणजे किती लहान निरीक्षण करावं लागतं आपल्याला. तर या ठिकाणी एक जर बाण हा बघितला आपण तर इथं काय झालेलं आहे, हे दोन्ही बाण सारख्याच दिशेला आहेत आणि हे असं केलंय. इतकं छोटं निरीक्षण न केल्यामुळे उत्तर आपलं चुकलं असतं. पण या ठिकाणी काय ऑप्शन नंबर बी याचं उत्तर आहे. एक इकडे गेलेलं आहे, एक या साईडला, एक या साईडला आणि एक या साईडला आहे, करेक्ट. पंधराचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. त्याच्यानंतर आहे सोळा.
सोळाचं उत्तर काय येते बघूयात. सोळाचं उत्तर बघा, एक रेष आहे त्रिकोण, हां तर त्रिकोण वाढत आहेत बघा, अशा प्रकारे त्रिकोण इथं तीन झाले तर इथे चार त्रिकोण यायला पाहिजे. चार त्रिकोण ऑप्शन नंबर बी मध्ये आहेत, म्हणजे सोळाव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. त्याच्यानंतर भाग पाच, त्याच्यानंतर आहे भाग पाच. आता भाग पाच मध्ये काय करायचं आहे, तिसऱ्या व चौथ्या प्रश्न आकृतीमध्ये तसलेच नाते, म्हणजे पहिल्या दोन आकृत्यामध्ये जे नातं आहे तेच तिसऱ्या आणि चौथ्या आकृत्यामध्ये आपल्याला शोधायचं आहे. ओके, तर पाहूयात मग सतरावा प्रश्न. सतरावा प्रश्न काय सांगतोय, पहिल्या दोन आकृत्यामध्ये काय संबंध आहे, पहिल्या दोन आकृत्यामध्ये अशा प्रकारे वर्तुळ जोडलेत आणि मध्ये रेषा आहेत. आता इथल्या रेषा गायब झालेल्या आहेत मधल्या, मग इथल्या रेषा हा या रेषा गायब करा, कशा होईल मग, वर्तुळ राहील, अशा दोन हे असतील आणि इथं गोल असतील. अशा प्रकारे आकृती कुठं आहे, ऑप्शन नंबर सी मध्ये आहे. म्हणजे सतराव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. त्याच्यानंतर अठरावा प्रश्न. ओके, अठराव्या प्रश्नाचं उत्तर आहे बघा, चार रेषा आहेत आणि त्या मधल्या दोन रेषा जोडली की पुढची आकृती तयार झाली. इथं पण सेम करा, मधल्या दोन रेषा जोडून घ्या, कुठली आकृती मिळाली आपल्याला, ऑप्शन नंबर सी मधली. म्हणजे अठराव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. ओके, त्याच्यानंतर आहे एकोणीसावा. आता एकोणीसावा थोडा काळजीपूर्वक बघा, इथं वर आहे, हा इकडल्या म्हणजे वरच्या डाव्या कोपऱ्याकडे होतं, खालच्या उजव्या कोपऱ्याकडे, म्हणजे दिश वरचं खालचं पण बदललं आणि दिशा पण डावीकडलं उजवीकडलं पण बदललं. आता इथं वरच्या उजव्या कोपऱ्याकडे आहे म्हणजे इथं खालच्या उजव्या कोपऱ्याला झाली पाहिजे आकृती. मग ए मध्ये पण तसेच, बी मध्ये पण तसेच, सी मध्ये पण तसेच आणि डी मध्ये सगळ्याच आकृत्यात सेम दिशा झालेली आहे. मग आता बदल काय झाला बघूयात आपण. ही रेष शेवटपर्यंत तशीच आहे, ही रेष शेवटपर्यंत तशीच आहे मधली, पण शेवटपर्यंतच आहे, इथं खाली पण गेली म्हणजे ही आकृती चुकली. हा इथं आहे, इथं पण खालीपर्यंत गेले म्हणजे ही आकृती चुकली. इथं अशी इथंपर्यंत यायला पाहिजे होती पण ती आली नाही म्हणजे हे पण चुकले. म्हणजे आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. एकोणीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. ओके, त्याच्यानंतर बघा विसाव्याचं उत्तर. आता विसावा काय, विसावा सोपा आहे बघा, फक्त खालची दिशा वर झाली आहे आणि इकडे डावीकडली दिशा कुठे होईल मग उजवीकडे होईल. कुठं आहे उजवीकडे दिशा, उजवीकडे दिशा आहे ऑप्शन नंबर सी मध्ये, म्हणजे दोन बाण आहेत, डावीकडचे उजवीकडे झाले आणि इथे हा त्रिकोण झाला, ऑप्शन नंबर सी. विसाव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. त्याच्यानंतर आहे बघा भाग सहा. आता भाग सहा मध्ये काय करायचं आपल्याला, तर भौमितिक आकृती एक दिलेली आहे, त्या आकृतीला पूर्ण करायचं आहे, बरोबर आहे. म्हणजे एक आकृती दिलेली असते, ते मिसिंग पार्ट आपल्याला शोधायचा असतो आणि आकृती पूर्ण होईल अशी. मग एकविसावा प्रश्न काय सांगतो बघा, इथं जर आपण बघितलं तर हा चौकोन अशा प्रकारे तयार होईल. मग चौकोन अशा प्रकारे तयार होणारी आकृती कुठं आहे, ऑप्शन नंबर ए मध्ये आहे. म्हणजे एकविसाव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. बावीसाव्याचं उत्तर काय आहे बघूयात. बावीसाव्याचं उत्तर जर बघितलं, ही आकृती आपण अशी कंप्लीट केली तर आपल्याला चौकोन कसा मिळेल, अशा प्रकारचा मिळेल. आणि अशा प्रकारचा चौकोन आपल्याला कुठं दिसतोय बघा, हा चौकोन ऑप्शन नंबर ए मध्ये आहे. बघा हा चौकोन इथं बसला पाहिजे ना पार्ट, इथं बसणारा पार्ट हा फक्त इथं आहे, ऑप्शन नंबर ए मध्ये आहे, करेक्ट. चला पुढे जाऊयात. ऑप्शन प्रश्न तेविसावा. आता प्रश्न तेविसाव्याचं उत्तर काय आहे बघा. आता इथं सरळ सरळ आकृ चौकोन आहे, म्हणजे चौकोनाचा हा पार्ट जर आपण कनेक्ट केला तर आपल्याला ही ही मधली आकृती जी आहे ती कुठं दिसते तुम्हाला बघा, ऑप्शन नंबर सी मध्ये मिळते बघा. तेविसाव्याचं कुठं मिळते, ऑप्शन नंबर सी मध्ये मिळते. त्याच्यानंतर ऑप्शन नंबर चोवीस, सॉरी प्रश्न क्रमांक चोवीस. आता आता हा प्रश्न क्रमांक चोवीस जर बघितला तर अशी आकृती तयार होते आणि अशी आकृती आपल्याला कुठं दिसत आहे इथं बघा, इथंपर्यंत सेम आहे पण खालची बाजू वेगळी आहे ही, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर ए नाही, ऑप्शन नंबर बी येते बघा. ऑप्शन नंबर बी जर आपण आकृतीचं निरीक्षण केलं तर बी जो आहे तो पार्ट आपण आत्ता काढल्यासारखा आहे, हा जो पार्ट आपण बनवला तो सेम बी सारखा आहे, म्हणून चोवीसाव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. त्याच्यानंतर चालू होतं भाग सात. आता या भाग सात मध्ये आपल्याला आरशातील प्रतिमा शोधायची आहे. आरशातील प्रतिमा म्हणजे काय, तर आरशातील प्रतिमेमध्ये डावीकडच्या गोष्टी उजवीकडे जातात, बरोबर आहे, आणि वरचं वरीच आणि खालचं खालीच असं राहतं. मग त्याच्यासाठी सोपी पद्धत काय, तर प्रश्नपत्रिकेच्या मागच्या बाजूला म्हणजे आपण जर बघितलं तर या ठिकाणी मी प्रश्नपत्रिका आहे ते दाखवतो. अशा प्रकारे जी प्रश्नपत्रिका असते तर प्रश्नपत्रिकेचं जी आकृती आपल्याला आरशाची प्रतिमा शोधायची आहे त्याच्या मागच्या बाजूला जी आकृती दिसते ती आकृती मागच्या बाजूला जशी दिसते त्याची प्रतिबिंब ती आरशातील प्रतिमा असते. ओके, तर मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर या पंचवीसाव्याचं उत्तर काय येईल, तर बघा हा बाण इकडे डाव्या बाजूला आहे, हा इकडे उजव्या बाजूला जाईल. उजव्या बाजूला कुठं ए मध्ये गेलाय, सी मध्ये गेलाय आणि डी मध्ये पण गेलाय. त्याच्यानंतर हा त्रिकोण हा इकडे उजव्या कोपऱ्यात येईल. ओके, उजव्या कोपऱ्यात आलाय का, ए मध्ये पण आलाय, ह्याच्यात पण आलाय आणि डी मध्ये पण आलाय. ओके, त्याच्यानंतर हा वरचा भाग इकडे दोन्हीकडे सेमच आहे, त्याच्यामुळे हे दोन्हीकडे सेमच राहील, ए मध्ये पण सेम आहे सगळीकडे. मग आता हा रंगवलेला भाग, हा रंगवलेला भाग कुठं राहील, हा डावीकडे आहे, हा उजवीकडे, वरचा असाच राहील, वरच्याच बाजूला राहील पण उजवीकडे राहील. मग कुठं आहे, ए मध्ये पण आहे, बी मध्ये, सी मध्ये पण आहे आणि डी मध्ये पण आहे. पहा सगळ्याच आकृतीत आहे. मग आता वेगळं काय आहे याच्यामध्ये बघा, काय वेगळं दिसतंय, कुठं वेगळं दिसतंय आपल्याला. ओके, तर याच्यामध्ये काय असायला पाहिजे, हा जो रंगवलेला त्रिकोण आहे बघा हा तो इथं वरच्या बाजूला आहे, इकडं पण वरच्याच बाजूला राहील, इकडं पण काय राहील, हा इथं खालच्या बाजूला गेला बघा रंगवलेला भाग, म्हणून हा नाही. इथं वरच्या बाजूला आहे, इथं वरच्या बाजूला आहे पण इकडच्याच बाजूला आहे, डाव्याच बाजूला आहे. मग इथं उजव्या बाजूला होता, सॉरी इकडे डाव्या बाजूला होता, इकडे उजव्या बाजूला, म्हणजे याचा ऑप्शन नंबर ए यायला पाहिजे. पंचवीसचं काय यायला पाहिजे, ऑप्शन नंबर ए. काय काय केलं समजलं बघा. बघायचं काय होतं तर आपल्याला शेवटी अडचण आली होती या चौकोनाला, म्हणजे खालच्या भागाला. हा डाव्या बाजूला वरच्या भागात रंगवलेला आहे, मग आता रंगवेल कुठं, तर वरच्याच भागात पण उजव्या बाजूला अशा प्रकारे. आणि तो कुठं होता आपल्याला कुठं सापडला, ऑप्शन नंबर ए मध्ये.
चला पुढचा प्रश्न जाऊयात. म्हणजे चोवीस पंचवीसाव्याचं उत्तर आपल्याला मिळालं ए. ठीक आहे, ज्याला प्रश्नपत्रिका आहे प्रश्नपत्रिकेच्या मागच्या बाजूला आपल्याला सोपं जाईल. आता मला इथे स्क्रीनवर करता येत नाही म्हणून मी तसं बनवून सांगतोय, पण जर तुम्ही प्रश्नपत्रिका घेतलात तर मागच्या बाजूला जी आकृती दिसेल त्या आकृतीचं प्रतिबिंब त्याला जर तुम्ही आखलात तर व्यवस्थित दिसेल. चला सव्वीसावा प्रश्न, सव्वीसावा प्रश्न सेम आहे, वरली बाजू सेम राहील, फक्त इकडली डावीकडची बाजू इकडे जाईल. मग इकडे गेलेली आकृती आहे ऑप्शन नंबर ए मध्ये. ओके, सव्वीसाव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. त्याच्यानंतर आहे सत्तावीसावा. तर सत्तावीसाव्यामध्ये वरची बाजू वरीच, खालची बाजू खालीच, फक्त बदल काय होईल, डावीकडलं उजवीकड, उजवीकडलं डावीकड. मग आता हा इकडं डावीकडे आहे, हा उजवीकडे जाईल, हा उजवीकडे डावीकडे. म्हणजे मला वाटतं आकृतीत बदल होणार नाही. बघा जशी आकृती दिसेल आपल्याला तशीच आहे ही आकृती, अशी समोर पण तशीच दिसेल आणि आरशात पण तशीच दिसेल. कुठली, सत्तावीस नंबरची. त्याच्यामुळे सत्तावीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. अठ्ठावीस, आता अठ्ठावीस पण बघा हा यम इकडे येईल, बरोबर आहे, उजवीकडला यम इकडे येईल, पण यम डावीकडे गेला का आणि उजवीकडे गेला काय तो तसाच दिसणार आहे. बघा हा यम ओ आणि हा टी इकडे जाईल, म्हणजे टी ओ एमच्या ऐवजी काय दिसेल, यम ओ टी दिसेल, जे आहे ऑप्शन नंबर ए मध्ये. ओके, अठ्ठावीसचं उत्तर काय आलं, ऑप्शन नंबर ए. त्याच्यानंतर जाऊयात भाग आठ. त्याच्यानंतर भाग आठ. आता भाग आठ मध्ये काय करायचं आपल्याला, घडी घाला व उलगडा. म्हणजे कागदाची घडी घालून कागद कट केल्यानंतर तो कागद उलगडला की ती आकृती कशी दिसते हे बघणं भाग आठ मध्ये आहे. तर त्यासाठी आपला एकोणतीसावा प्रश्न आहे. बघा फोल्ड कसे केले, आधी खालून वर केले, पुन्हा उजवीकडून डावीकडे केले आणि पुन्हा असं कोपऱ्यातून, बरोबर, उजवीकडून डावीकडे कोपऱ्यात केलेलं आहे. मग याला जर फोल्ड काढला आपण तर इथे एक घडी येईल. ओके, पुन्हा याला जर काढलं तर या ठिकाणी एक आले आणि अशा प्रकारे येईल, आणि परत काढला की इथं एक, हा इथला कोपरा खाली जाईल, इथला कोपरा खाली, म्हणजे अशा प्रकारची आकृती मिळायला पाहिजे, जी आहे ऑप्शन नंबर ए मध्ये. म्हणजे एकोणतीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. ओके, त्याच्यानंतर इथं कशी घडी केली आहे, उजवीकडून डावीकडे केले, पुन्हा वरून खाली केले आणि नंतर कट केलेला आहे इथं. मग आता याला जर आपण उलगडलो म्हणजे खालच्या बाजूने वर नेलं तर वर नेल्यानंतर ही आकृती कशी दिसते तर बघा इथं येईल, हे अशा प्रकारे या ठिकाणी येईल. पुन्हा आपण जर पलटलं त्याला तर हे अशा प्रकारे येईल, सॉरी अशा प्रकारे, हे अशा प्रकारे येईल. अशा प्रकारची आकृती आहे ऑप्शन नंबर बी मध्ये. म्हणजे तीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. ओके, त्याच्यानंतर एकतीस. आता एकतीसचं उत्तर बघा, आधी खालून वर केलेलं आहे, पुन्हा उजवीकडून डावीकड, पुन्हा दोन ठिकाणी कट केलेलं आहे. मग आता आपण जर याला असं रिटर्न जर वरून खाली आणलं तर अशा प्रकारे इथं भाग होईल आणि हा इथला भाग असा होईल. त्याच्यानंतर ह्याला जर परत असं आपण पूर्ण मोठं केलं तर काय होईल, बघा, हा आधी अर्धा रंग काढला, अर्धा फोल्ड केला, पुन्हा पूर्ण काढल्यानंतर हा असा होईल, हा असा होईल आणि हा पूर्ण जर काढला तर आपल्याला अशा प्रकारची आकृती मिळायला पाहिजे. ऑप्शन नंबर ए, एकतीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. त्याच्यानंतर आहे पुढचा बत्तीस. त्याच्यानंतर कोणता आहे? बत्तीस. खालून वर फोल्ड केलाय, उजवीकडून डावीकड आणि दोन. आता जसं आपण फोल्ड केलो तसंच उलगडत जायचं. आता उजवीकडून डावीकडून फोल्ड केला होता, आपल्याला उलट जायचं, इकडे गेला. इकडे गेल्यानंतर आपल्याला काय मिळेल तर हा गोल इथला इथं येईल आणि हा गोल कुठं दिसेल, इकडे दिसेल. परत उलट केला की हा इकडे दिसेल. अशा प्रकारची आकृती कुठं आहे? ऑप्शन नंबर सी मध्ये आहे. म्हणजे बत्तीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. ओके, त्याच्यानंतर भाग नववा. आता भाग नवव्यामध्ये काय करायचं आहे तर तुकडे दिलेले आहेत, तुकडे जोडून आकृती तयार करायचं आहे. ओके, मग आता हे तुकडे जर बघितले, इथे चार तुकडे आहेत. आता हे तुकडे कुठे दिसतात बघा, इथं दोन छोटे त्रिकोण आहेत, दोन छोटे त्रिकोण, इथं चार छोटे त्रिकोण आहेत, म्हणजे ही आकृती नाही. इथं दोन आहेत, इथं दोन आहेत. ओके, आणि इथं एकच आहे, म्हणजे ही पण नाही. आता हा चौकोन इथं नाही बघा, म्हणजे हे पण नाही. ऑप्शन नंबर बी असायला पाहिजे याचं. बघ बघूयात आपण. हा त्रिकोण इथं आहे, हा मधला चौकोन इथं आहे आणि हे दोन त्रिकोण इथं आहेत, म्हणजे ऑप्शन नंबर बी. तेहतीसचं उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर बी. त्याच्यानंतर चौतीस, चौतीसचं उत्तर काय आहे बघूयात आपण. हे दोन त्रिकोण आहेत, दोन त्रिकोण कुठं दिसत आहेत? प्रत्येक आकृतीत आहेत. हा मधला भाग जर बघितला तर हा थोडा मोठा आहे, त्याच्यामुळे हा जमणार नाही. हा इथं भाग झालेला आहे, त्याच्यामुळे जमणार नाही. हा खूप छोटा आहे, त्याच्यामुळे जमणार नाही. आणि या ठिकाणी मात्र हा सरळ सरळ आपण पाहू शकतो. अगदी जेवढे पार्ट प्रश्न आकृतीमध्ये आहेत ते सर्व पार्ट इथं ऑप्शन नंबर डी मध्ये दिसत आहेत, म्हणून चौतीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी. ओके, त्याच्यानंतर त्याच्यानंतर आहे ही आकृती. आता या आकृतीमध्ये जर बघितलं तीन भाग आहेत. आता हे तीन भाग कोणत्या आकृतीत बघूत आपण. हा जर आपण वर्तुळाचा जर पाव भाग बघितला तर हा पाव भाग इथं दिसतोय या आकृतीमध्ये, या आकृतीमध्ये नाही, याच्यामध्ये नाही, याच्यामध्ये दोन भाग दिसतात, दोन आपल्याकडे नाहीतच, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर ए सरळ सरळ या प्रश्नाचं उत्तर आहे. पस्तीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. त्याच्यानंतर छत्तीसचं. आता छत्तीस मध्ये जर बघितलं तर तीन त्रिकोण आहेत, दोन छोटे त्रिकोण, एक मोठा त्रिकोण आणि एक पतंग म्हणूयात आपण, चौकोन आहे. ठीक आहे, मग हे छोटे त्रिकोण कुठकुठ दिसतात? इथं तीन त्रिकोण दिसायलेत, म्हणजे ही आकृती नाही. इथं दोन चौकोन आहेत, ही पण नाही. इथं जर बघितलं इथं दोन त्रिकोण, हा एक मोठा त्रिकोण, हा चौकोन, इथं करेक्ट आहेत बघा ऑप्शन नंबर सी मध्ये. डी मध्ये आहेत का? डी मध्ये तीन त्रिकोण आहेत, नाही. म्हणजे छत्तीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, ज्याच्यामध्ये सगळेच पार्ट तिथं आपल्याला पाहायला मिळतात.
त्याच्यानंतर शेवटचा आहे बघा, मानसिक क्षमता चाचणीमध्ये जे दहा भाग असतात त्यातला दहावा भाग आहे. दहाव्या भागामध्ये आपल्याला काय करायचं असतं, लपलेली लपलेली आकृती शोधायची असते. म्हणजे प्रश्न आकृतीमध्ये जी आकृती दिली ती उत्तर आकृत्यामध्ये कुठे लपले हे आपल्याला शोधायचं आहे. मग आता बघूयात आपण अशा प्रकारचं आकार कुठं दिसतोय आपल्याला. इथं जर बघितला तर हा वरला चौकोन दिसतोय, ही रेष आहे आणि या ठिकाणी त्रिकोण आहे. ए मध्ये तर दिसायले. पुढे बघूयात, इथं हा रेष आहे, इथं हा चौकोन थोडा लहान वाटतोय पण इथं त्रिकोण असा पाहिजे होता, म्हणजे बी नाही. त्याच्यानंतर इथं जर गेला इथं चौकोन पाहिजे होता पण त्रिकोण आहे, सी पण नाही. इथं जर गेलं तर इथं चौकोन आहे, ओके, खाली आला आणि हा काटकोन त्रिकोण केलाय बघा, असा त्रिकोण नव्हता इथे, तर असा त्रिकोण पाहिजे होता. म्हणजे याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. सदोतीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. त्याच्यानंतर अडोतीसचं, अडोतीसमध्ये काय केलं बघा, असा एरो आहे, कुठं दिसतोय का, ओके, याचं जर बघितलं आपण तर हा बाण आहे, हा बाण आपल्याला ए मध्ये तर नाही, हा इथं दिसतोय, ठीक आहे, ओके. असं खाली जर गेलं तर इथं चौकोन आहे, सरळ गेला की इथं खाली रेष पाहिजे होती, ही खाली रेष इथं नाही बी मध्ये, म्हणून नाही. आता बाकी सर्व पार्ट तिथं दिसला आपल्याला. इथं बघूयात, हा बाण आहे, तिथून खाली आला, तिथं चौकोन आहे, पुढे गेल्यानंतर खाली रेष आहे, सी मध्ये परफेक्ट बसतोय बघा. इथं बघूयात, हा बाण आहे, खाली आला, इथं चौकोन पाहिजे होता, इथं त्रिकोण आहे, म्हणजे ही आकृती तशी नाही, त्याच्यामुळे डी नाही. अडोतीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. चला त्याच्यानंतर आहे एकोणचाळीसावा. एकोणचाळीसमध्ये डब्ल्यू आहे. डब्ल्यू जर बघितला तर बघा इथं सरळ सरळ आपल्याला डब्ल्यू दिसतोय, इथं आहे का, इथं नाहीच डब्ल्यू, इथंपर्यंतच आहे डब्ल्यू, ओके, तर हा नाही, हा परफेक्ट बसतोय एकदम ऑप्शन नंबर ए मधील. मग एकोणचाळीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. त्याच्यानंतर शेवटचा जो आहे प्रश्न चाळीसावा, खाली एक चौकोन आहे आणि वरी त्रिकोण आहे. अशा प्रकारे इथं जर बघितला तर इथं चौकोन आहे पण हा त्रिकोण खूप मोठा आहे, त्याच्यामुळे हे उत्तर नाही. इथं चौकोन आहे पण त्रिकोण इकडल्या बाजूने मोठा आहे, हा पण नाही. इथं चौकोन आहे आणि हा वरी त्रिकोण देखील आहे. ऑप्शन नंबर सी हे चाळीसाव्याचं उत्तर आहे. म्हणजे अशा प्रकारे आजच्या नवोदय परीक्षेमध्ये म्हणजे नवोदय परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये जे प्रश्न मानसिक क्षमता चाचणीमध्ये विचारले होते त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी सांगितलेले आहेत. पहा तुमचे किती बरोबर आले आणि ठरवा तुमचा स्कोअर कितीपर्यंत जाऊ शकतो. ओके, यानंतर बघूया गणिताचे.